नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. ज्या क्षणाची प्रतीक्षा आपल्या सर्व शेतकऱ्यांना लागली होती की पीक विमा भरला परंतु एक रुपयाही पीक विमा न मिळाल्या शेतकऱ्यांना व ज्या शेतकऱ्यांनी लोकलाईजचा क्लेम केला त्याचे विम्याचे पैसे त्यांना खात्यावर पडलेच, परंतु त्याच्यानंतर जे पोस्ट हार्वेस्टची रक्कम होती क्लेम केलेली त्या रकमेची प्रतीक्षा होती. एक रुपया न मिळालेल्या शेतकऱ्यांना पीक विम्याची प्रतीक्षा होती. अशा सर्व शेतकऱ्यांना आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये स्पष्ट केलं होतं की तीन सप्टेंबरपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पडायला सुरुवात होईल आणि तेच पैसे पडायला सुरुवात झाल्या. dharasiv जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. dharasiv जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा खात्यावर पडायला सुरुवात झालेली आहे. आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर पडायला पैसे पडायला सुरुवात झालेत. त्यामुळं आजपर्यंत एक रुपया न मिळालेला पीक विमा तो पीक विमा तुमच्या खात्यावर पडायला सुरुवात झाला आहे. तुम्ही आज दुपारपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडायला सुरुवात झाली आहेत. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे आजच्या आज पडतील असं नाही आहे. आजपासून सुरुवात झालेली आहे. आज काही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडतील, उद्या काही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडतील आणि परवा दिवशी काही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडतील. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेला आहे, लोकलाईजचे पैसे नाही मिळाले असले तर लोकलाईजचा क्लेम असो, पोस्ट हार्वेस्टचा क्लेम असो, पो पोस्ट हार्वेस्टचा क्लेम केला असेल तर पोस्ट हार्वेस्टचा क्लेम असो, या सर्व क्लेमचे पैसे तुमच्या खात्यावर पडायला सुरुवात झाली आहे. आज तीन सप्टेंबर या दिवशीपासून dharasiv जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडायला सुरुवात होईल असं आपण व्हिडिओमध्ये स्पष्ट केलेलं होतं आणि तो आपला सांगितलेला अंदाज खरा ठरला आहे आणि आज विमा कंपनी शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे टाकायला सुरुवात केलेली आहे. अजून एक गोष्ट महत्त्वाची, खूप शेतकऱ्यांच्या कमेंट होते की मायनस रक्कम, आज स्टेटस बदललेला आहे, तुम्ही चेक करून पाहू शकता. कारण खूप शेतकऱ्यांना स्टेटस चेक केल्यानंतर रकमेच्या पुढे मायनस दाखवत होतं. खूप शेतकऱ्यांनी कमेंट केलं आहे की मायनस रक्कम मिळेल की नाही. काही व्हिडिओमधून अपडेट त्यांना मिळाली की मायनस रक्कम मिळणार नाही. मी सांगतोय मायनस रक्कम मिळणार. आज स्टेटस बदललेला आहे, तुम्ही स्टेटस चेक करून पहा. आज मायनस गायब झालेला आहे आणि तुम्हाला ते पैसे मिळणार आहे. तिथं क्लेम इनलेटेड दाखवत आहे, म्हणजे तुमच्या दाव्यावर काम सुरुवात झालेलं आहे, पैसे टाकायला सुरुवात झाली आहे. त्यामुळं कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यावर पैसे पडू शकतात. फक्त खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा तुम्हाला जर अगोदर मिळालेला नसेल आणि पोस्ट हार्वेस्टचा क्लेम केलेला असेल तर ते पोस्ट हार्वेस्टचे पैसे तुम्हाला आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर पडायला सुरुवात होईल. दुसरी गोष्ट, ज्या शेतकऱ्यांनी लोकलाईजचा क्लेम केलेला आहे त्याचे पैसे जर त्याला अगोदर मिळाले असतील, त्या शेतकऱ्यानं जर दुसरा क्लेम पोस्ट पोस्ट हार्वेस्टचा केला असेल तर ते पोस्ट हार्वेस्टचे पैसे आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर पडायला सुरुवात झाली आहे. dharasiv जिल्ह्यामध्ये कमीत कमी पंच्याहत्तर हजार शेतकऱ्यांना पिक विमा मिळाला नव्हता. हे शेतकरी प्रतीक्षेत होते की आमचा पिक विमा कधी येईल, कारण या अगोदर दोनशे अठरा कोटीचं वाटप dharasiv जिल्ह्यामध्ये वाटप झालेलं होतं लोकलाईजच्या माध्यमातून. परंतु ज्या शेतकऱ्यांनी लोकलाईजचा क्लेम केलेला होता त्याच शेतकऱ्यांना ते पैसे मिळाले होते. परंतु ज्या शेतकऱ्यांनी परत पोस्ट हार्वेस्टचा क्लेम केला होता अशा शेतकऱ्यांचे पैसे प्रलंबित होते आणि ते पंचावन्न कोटी रुपये होते. आणि त्या पंचावन्न कोटी रुपयेमधून चार ते पाच कोटी रुपयाचं वाटप अकरा ऑगस्ट रोजी झालं होतं. परंतु उर्वरित जो निधी होता एकोणपन्नास कोटी रुपयाचा, तो निधी विमा कंपनीकडे पोचता झालेला होता आणि तो निधी वाटप कधी करणार ही प्रतीक्षा सर्व शेतकऱ्यांना होती. अखेर त्या वाटपाला आजपासून सुरुवात झालेला असून ज्या शेतकऱ्यांनी पोस्ट हार्वेस्टचा क्लेम असो, लोकलाईजचा क्लेम असो, ज्या शेतकऱ्यांना पिक विमा मिळालेलाच नाही dharasiv जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना, त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर आजपासून पैसे वितरणाच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. ज्या शेतकऱ्यांना मेसेज आला असेल तर तुम्ही मेसेज चेक करून पाहू शकता. ज्या शेतकऱ्यांना मेसेज आला नसेल तर त्या शेतकऱ्यांनी आपलं बँक खातं चेक करावं. आज संध्याकाळपर्यंत त्यांच्या खात्यावर पैसे पडून जातील. आज संध्याकाळी पडतील अथवा उद्या पडतील अथवा परवा दिवशी पडतील. परंतु पोस्ट हार्वेस्टचा पिक विमा हा ज्या शेतकऱ्यांना मंजूर झाला होता ते पैसे आता शेतकऱ्यांच्या खात्यावर आज संध्याकाळपासून व आज दुपारपासून पडायला सुरुवात झाली आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी आपलं खातं चेक करून पाहावं. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.